नमस्कार, VK न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जनकल्याण दिव्यांग पुनर्वसन केंद्र, नदी हत्तरगा येथे. किल्लारीतील प्रसिद्ध व्यापारी गणेश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
नाही नाही, ते घालून तुम्हाला बाहेर नेणार नाही.
वाढदिवसानिमित्त दिव्यांग शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. बब्रुवानजी मानेसाहेब पाटील साहेबांना शुभेच्छा देताना.
आपले मित्रमंडळ, या जनकल्याणचे सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी, आज या ठिकाणी आपण जमण्याचं कारण असं आहे, आमचे गणेश पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपण आगळा वेगळा हा कार्यक्रम या विद्यार्थ्याच्या ह्याच्यामध्ये साजरा करावा म्हणून ठरलेलं आणि सर्वांनी इथे येऊन त्या मुलांचं कौतुक आणि पाटलांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा होतो.
मंडळ अधिकारी स्वामीसाहेब शुभेच्छा देताना.
गणेशजी पाटील यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने एक भारतीय परंपरेने, भारतीय संस्कृतीला आधारित साजरा करण्यात आलेला आहे आणि खूप चांगला उपक्रम आहे. मला सकाळीच आमच्या मित्रांनी सांगितले की बा आपण जनकल्याणमध्ये साजरा करू, तर मी म्हणलो, पहिल्या शब्दात म्हणलो की बा खूप चांगली गोष्ट आहे आणि अशा दिव्यांग विद्यार्थ्यामध्ये आपण तिथं जाऊन त्या विद्यार्थ्यासोबत साजरा करणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी म्हणलो की आपण निश्चितच आपण त्या ठिकाणी करू आणि पाटलांनी सुद्धा होकार दिला आणि सर्वाच्या ह्या ठिकाणी संमतीने किंवा सर्वाच्या ह्या ठिकाणी येऊन आपण त्या विद्यार्थ्यासोबत थोडा वेळ घालवला, त्यांचे आपण कलाकुसर पाहिली आणि एक भारतीय परंपरेनुसार आज आपण जी भारतीय संस्कृती किंवा परंपरा जी विसरत चाललो आहोत ती कुठं तर थांबवून ह्या अशा ठिकाणची परंपरा आपण जपली पाहिजे असं मला वाटतं. आणि खरंच निश्चित पाटील साहेब, तुम्हाला निश्चितच ह्या विद्यार्थ्याचं तुम्हाला शुभेच्छा आहेत, आमच्या तर शुभेच्छा आहेतच आहेत किंवा अशा एका विद्यार्थ्यापाशी जाऊन तुम्ही आपण आपला एक दिवस आनंदीमय केलेला आहे, त्याबद्दल परत एकदा तुमचे मी आभार मानतो आणि सर्वांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
वाढदिवस साजरा केल्यानंतर विद्यार्थ्यांना व मित्रमंडळींना खाऊ वाटप करण्यात आला.
वाढदिवसानिमित्त गणेश पाटील आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना.
त्याचा विशेष म्हणजे दिव्यांग जनकल्याण जी संस्था आहे, ते विद्यार्थ्यासोबत मला वाढदिवस साजरा करण्याची संधी भेटली आणि मला एवढं आनंद वाटला की ते मी शब्दात सांगू शकत नाही. ज्या पद्धतीनं दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांची कलाकुसर बघितली, खरंच असं वाटत नाही की बुवा ते म्हणजे त्यांची एवढी बुद्धिमत्ता तीक्ष्ण आहे की आपण सुद्धा ते काही वस्तू आहेत त्या बनवू शकत नाहीत, त्या एवढ्या सुबक पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे आणि त्यांच्या साक्षीनं माझा वाढदिवस आज साजरा करण्यात आला, त्यामुळं मला खूप आनंद वाटत आहे. हा अविस्मरणीय क्षण मी आयुष्यात कायम लक्षात ठेवेल.
गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, दिव्यांग विद्यार्थी व कर्मचारी यांच्यासोबत.
कॅमेऱ्यात बघा समोर.
प्रत्येकाला एक विनंती आहे की बाबा यानंतरही या ठिकाणी आपण स्वतः किंवा आपल्या पाल्याचे काही वाढदिवस असतील तर या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपण सहभागी व्हावं, असं संस्थेच्या वतीने पण मी आपल्याला विनंती करतो.
अशाच न्यूज पाहण्यासाठी VK न्यूजला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा.